कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस दलाने कठोर पावले उचलावीत - पालकमंत्री चंद्रकांत पाटील. सांगली जिल्हा एनकॉर्ड समितीच्या बैठकीत घेतला आढावा. जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी व सर्वसामान्यांचे जीवन सुरक्षित राहण्यासाठी पोलीस प्रशासनाने सक्रिय पुढाकार घेऊन कायद्याचा धाक निर्माण करावा, अशा सक्त सूचना राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण, संसदीय कार्य मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज येथे दिल्या. जिल्हास्तरीय अंमली पदार्थ विरोधी समितीच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बैठक कक्षात झालेल्या या बैठकीस जिल्हाधिकारी अशोक काकडे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, पालकमंत्री महोदयांचे विशेष कार्य अधिकारी बाळासाहेब यादव आदी उपस्थित होते. जिल्ह्यात गेल्या काही दिवसातील घडलेल्या गुन्हेगारी घटनांचा आढावा घेऊन पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, अंमली पदार्थमुक्त सांगली जिल्हा अभियान गेले वर्षभर सुरू आहे. याचा प्रभाव वाढवण्यासाठी पोलीस प्रशासनासह औषध प्रशासन, राज्य उत्पादन शुल्क यांनी एकत्रित धाड मोहीम हाती घ्यावी. महानगरपालिका क्षेत्रातील ब्लॅक स्पॉटच्या ठिकाणांची कडक तपासणी करावी. पोलीस दलाने गस्त वाढवून अधिकाधिक कठोर पावले उचलावीत. कोणाचीही गय करू नये, अशा सूचना त्यांनी यावेळी दिल्या. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने माहिती सादर केली. यावेळी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांच्यासह राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक प्रदीप पोटे, जिल्हा उद्योग केंद्राच्या महाव्यवस्थापिका विद्या कुलकर्णी, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या प्रादेशिक अधिकारी वसुंधरा बिर्जे, जिल्हा माहिती अधिकारी संप्रदा बिडकर तसेच समितीचे सदस्य उपस्थित होते. महाराष्ट्र मराठी न्यूज, सांगली.
नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या कला संचालनाच्या वतीने दरवर्षी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना, प्रामुख्याने दृश्य कलांना प्रोत्साहन मिळण्यासाठी एक राज्यस्तरीय प्रदर्शन आपण भरवत असतो. 65वं असं महाराष्ट्र राज्य कला प्रदर्शन 16 ते 22 फेब्रुवारीला कलानगरी सांगलीमध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे, ज्या सांगलीला कलेची मोठी पार्श्वभूमी आहे. यात मोठ्या संख्येने आपापली दृश्यकला सादर करण्यासाठी शेकडो विद्यार्थी यायचे आहेत. एकूण 16 ते 22 चालणाऱ्या प्रदर्शनामध्ये मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांनी, प्राध्यापकांनी, नागरिकांनी त्या ठिकाणी भेट देऊन कलेचा आस्वाद घ्यावा असं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो. दरवर्षी शासनाच्या वतीने एक सन्मान केला जातो. यावर्षी ज्येष्ठ चित्रकार GS Majgaonkar यांच्या दीर्घकालीन कलात्मक व शैक्षणिक योगदानाची दखल घेऊन विशेष सत्कार करण्यात येणार आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना या सांगलीत होणाऱ्या राज्यस्तरीय प्रदर्शनाला, महाराष्ट्र राज्य कला प्रदर्शनाला भेट द्यावी असं मी आवाहन करतो. आज प्रामुख्याने काल झालेल्या जिल्हा नियोजन बैठकीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे मुख्यमंत्री व अर्थमंत्री यांनी बजेटच्या दृष्टीने प्रत्येक जिल्ह्याची ऑनलाईन मीटिंग घेऊन त्या ऑनलाईन मीटिंगमध्ये प्रत्येकाला आपलं पुढच्या वर्षीचं बजेट मांडायला लावलं. काल सर्वानुमते ठरलेलं वाढीव बजेट की ज्यात यावर्षी आपल्याला 206 कोटी रुपये जास्त हवे आहेत. आपण माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत विथ लॉजिक या प्रत्येक गोष्टीला आम्ही का वाढीव मागतोय हे विथ लॉजिक माननीय कलेक्टर महोदयांनी आणि मी मांडलं. आणि मला अशी आशा आहे की आपल्याला हा वाढीव निधी मिळेल आणि हा वाढीव निधी मिळाल्यानंतर ज्या अनेक गोष्टी प्रामुख्याने माणसाचं वार्षिक उत्पन्न वाढावं, जिल्ह्याचं वार्षिक उत्पन्न वाढावं यासाठी जो आपण प्रयत्न करतो आहे की ज्याच्याशी जोडलेले खूपच विषय आहेत. मग त्याच्या शेतीला पाणी मिळावं, त्याच्या उत्पादनाला मार्केट मिळावं, त्याचे उत्पादन हे सांगलीच्या बाहेर वेगवेगळ्या शहरामध्ये आणि विदेशात जावं, इंडस्ट्री ते यावी, रोजगार मिळावा, व्यापार वाढावा, असे सगळे विषय त्या माणसाच्या विकासाशी जोडलेले आहेत. असा एक भाग आजचा आपल्या सगळ्यांना कन्वे करण्याचा आहे. दुसरा, मार्च 31 जवळ येत चालल्यामुळे वेगवेगळ्या खात्यांनी आपल्याला मिळालेला निधी हा आता कामांच्या प्रशासकीय मान्यता घेऊन, त्याची टेंडर काढून, त्याची वर्क ऑर्डर देऊन ही कामं ही हळूहळू पूर्ण करून घ्यायला लागतील. याचं कारण हे सगळे पैसे राज्य शासनाकडून, राज्याच्या अर्थ व नियोजन खात्याकडून येणारे पैसे हे त्या त्या वर्षी खर्च करायचे असतात. आज सगळ्या खात्यांचा आढावा घेतल्यानंतर लक्षात आलं की 20 फेब्रुवारीपर्यंत अनेकांच्या वर्क ऑर्डर निघाल्या आहेत, त्यांची कामं पूर्णत्वाच्या दिशेने चालले आहेत. अनेकांच्या वर्क ऑर्डर ह्या मधल्या 3 महिन्याच्या वेगवेगळ्या निवडणुकांच्या आचारसंहितेमुळे खोळंबल्या, त्या आता निघतील आणि सगळी कामं मार्गी लागतील, जी लागण्यामुळे आपल्या जिल्ह्याच्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या विकासाला खूप मोठी मदत होणार आहे.
जिल्ह्यातली कायदा व सुव्यवस्थेची बिघडत चाललेली स्थिती यावर अनेकांनी विशेषतः काल नियोजनच्या बैठकीमध्ये चिंता व्यक्त केल्यानंतर आज पोलीस प्रशासनाची अतिशय कडक आढावा घेणारी बैठक झाली आणि त्याच्यामध्ये हे सगळं थांबण्यासाठी प्रोॲक्टिव्हली स्वतः पुढे येऊन पोलिसांनी काही कारवाया केल्या पाहिजेत अशा सक्त सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी आणि मी मिळून पोलीस प्रशासनाला दिलेल्या आहेत. ड्रग्सचं प्रमाणात अटक होणं, शासन होणं, ब्लॅक स्पॉट जे वेगवेगळ्या ठिकाणी आहेत की ज्या ठिकाणी अंधाराचा फायदा घेऊन हे सगळं चालतं ते ब्लॅक स्पॉट संपवण्याचा प्रयत्न करणं, अशा खूप विषयांवर चर्चा झाली आणि मला आशा आहे की कायद्याचा धाक निर्माण करण्यामध्ये प्रशासन यशस्वी ठरेल.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.